शेतकरी मित्रांनो मित्रांनो एक ऑगस्ट रोजी मिळणार का नमो शेतकरी योजनेचा हप्ता? काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. पहा, महाराष्ट्र शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये देण्याचा एक निर्णय घेतलेला आहे आणि आता पीएम किसान योजनेचा बिग सहा हजार मिळून दोन्ही योजनेचे बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या वार्षिक खात्यामध्ये मिळत असतात आणि ते जे पैसे आहेत ते डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एक ऑगस्ट रोजी खरंच नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे का? पहा, नमो शेतकरी योजना ही योजनेचा आता आपण रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. पहा की नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातील अशा शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधीचे अनुदान मिळत आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. जर का तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी अर्ज केला नाही तर लवकरात लवकर करून घ्या, या दोन्ही योजनेचा लाभ घ्या. पहा शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जर पीएम किसान योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, कारण की पीएम किसान योजनेचाच जो डाटा आहे तो जो डाटा आहे तो नमो शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट केलेला आहे. जर आपला नमो पीएम किसान योजनेमध्ये काही त्रुटी असेल, लँड सीडिंग असेल, आधार सीडिंग स्टेटस नो असेल, केवायसी पेंडिंग असेल तर करून घ्या, कारण याच पीएम किसान योजनेचाच डाटा नमो शेतकरी योजनेला जोडला गेलेला आहे. व आपल्याला माहित आहे की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो तीन हप्ते मिळालेले आहेत. अद्याप चौथा हप्ता जो आहे, अद्याप चौथा हप्त्याची जी तारीख आहे ती तारीख जाहीर झाली नसून लवकरच ती जाहीर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.